हाय नमस्कार सगळ्यांना. आता झाले गुड आफ्टरनून. असले आफ्टरनून तर नाही पहिले कधीच बघितले नव्हते मी. इतकंच ऊन लागतं या, लय म्हणजे लय ऊन लागतं. एवढं सगळं गोळा करून पेटवून झालं, पण आता एवढंच करायचं जीवावर आलंय. पाचच सर राहिले ते, तिघ तिकून आहे तरी पण उशीर ऊन झालेलं आहे घरनं येत तरच. त्याच्यामुळे ही कढई टाकून पेटवा पेटवायची या. हे गुरं नाही का खात आपा?
हे
हे असलं ज्वारीचं कडबा गुरं खात, पण ही बाजरीचं बुडकं नाही खात.
ते कुजलं पार आता पार. ज्वारी भिजत नाही त्याच्यामुळे ती व्यवस्थित आहे.
ही असंच कडक कोपऱ्याने टाकून चेतवायचं वावरात चेतवून, म्हणजे पेटवून टाकायचं.
हे कुजून गेले, हात लावला की मोडते, तसलीच जनावर खायचं.
हे बुडकं पेटत नाही तर असं कडेला टाकायचं चाललंय. एवढं पाच सहा राहिलेत तिथपर्यंत. बाकी सगळं बघा पेटवले का नाही कसं मस्त मस्त. असं रोडवरनं बघितलं का नाही असं वाटतंय लय थोडं आहे, आणि रानात आल्या उरकणच आहे, लय वाटतंय रानात आल्या. आणि एक ना एक काडी ती गोळा करायची, एखादी राहिली तरी ती जमत. आता आपण नांगरायचे का काय करायचे फणायचे?
हा, पण पाय
आता फनपाळी करायची. बाजरी झाली आपल्याला, ज्वारी टाकायची. आणि हे असं गोळा करताना ना असं लागतंय, पण तुम्हाला ते पण दाखवते. पायात ही असलं बुडकं पायातच डायरेक्ट. इथे एक घुसलाय, इथे एक घुसलाय, दोन घुसले पायातच डायरेक्ट आणि लागतंय. बूट घालून यायला पाहिजे होता अहो मी. मला तुम्ही म्हणलं नाही तर बूट घरी आहे की, बुटाने कसं लागणार नाही. कोण कोण असं ह्याला म्हणते सरमाळ. सरमाळ गोळा करायचं, ती पेटवायचं. बाजरी खायला लय भारी वाटतं. आणि ती काढायला काढायला नको वाटतं, इतकंच ऊन लागतं. पण झालं आता थोडंच राहिले. आईला आणि शुभ्राला ठेवलंय घरी. आपा ही मी आम्ही तिघं आलोय. एवढा तर झालं. किती वाजता आलोय हो आपा आपण? तरी बारा वाजले असतील.
बारा एक वाजले असेल यायला.
नाही बारा वाजले असतील, कारण की एकची रेल्वे मला गेली ना दीडची, तवा तवा निम्म्यापेक्षा जास्त झालं.
त्यामुळे बरंच झालं. एक पाच फोन.
हा असू द्या, तुम्हाला दाव ही आता एवढं काढून घेतो. परत खाली तूर पण त्याच्या खाली मका आहे ती पण आपण सगळी येडा घालून रानात बघू. ही रानात कधी आलती मी, एवढी एवढी बाजरी होती तेव्हा आलती, म्हणजे त्याला बाजरी अजून लागलीच नव्हती, नुसतं असलीच होतं गवत असलं. आता बाजरी काढून खुडून करून घरात लागली, मग आम्ही वावरात आलो ही काढायला. आपांनी आईनी काढून घेतली ती, म्हणजे अशा बायका दोन तीन लावून ही करून काढून बाजरी घरी करताना होतो आम्ही. पण इथं रानात काय नाही आलो, आता आलोय सगळं साफसफाई करायला रानातली. रानातली पण आता घटाची साफसफाई घरची झाली, आता रानातली साफसफाई आणि मग दुसरं ज्वारी लावायची. तर असू द्या, खालची तूर पण आपण थोड्या वेळात बघू. हा कशी आली तुरीला फुलं आलेत आताशी, खासवलं पण आहे ह्याच्यात मस्त अशी तूर आहे आपली. ही डोक्या एवढी आहे, दिसत नाही आतमध्ये एक माणूस गेल्या, वरून दिसत असेल हिरवीगार नुसती तूर आली. आता दोन तीन अनेक पाऊस झाला का नाही फुलं शेंगा येतील ह्याला, मग तूरच तूर, किती पण तूर. बाजरीपेक्षा बाजरी पण छान होती, पण तूर पण अजूनच भारी आहे. कशी तूर कमेंट करून तुम्ही सांगा. खाली मका पण आहे, मका पार वाळली आता काढायला चालली, काढायची मका आणि आता अजून दोन दिवसांनी. आज बैल पोळा, उद्या घटस्थापना, ती दोन्ही झालं की परवा दिवशीपासून मका काढायला सुरूच करायची. चला तर मग बघूया खालची मका पण. खूप गरम झालं आणि जाताना दसकाट मोडले ते, एवढं सगळं काढोस तर नाही, आणि एकच सारा शेवटचा काढोस तर चार दसकाट मोडली ती, चालाय पण येईना. पण तसंच म्हणलं परत ना एकदा घरी गेलो की परत येणं नाही होत. मका काढाय आलो तर आलो. ते काय शेपाची भाजी आली काय? नाही, दुसरं गवत आहे. मका मका असली असली मका आहे. ही अशी मका मोडून टाकायची, काढायची, मोडायची. आता दोन दिवसांनी हीच मका मोडून काढून मस्त अशी. तुम्हाला आलतो ना त्या सकाळी एवढी मका होती, एवढी मका होती, एवढी तूर होती आणि बाजरीच एवढी एवढी होती. म्हणून आधी बाजरी काढून झाली, आता ही मका काढायची, मग दोन महिन्यांनी तूर येईन काढायला, मग तूर काढायची. मग ह्याच्यात पण अजून मकाच लावायची ही काढून, आणि वरच्या तुकड्यात ज्वारी लावायची. मग बाजरी काढली आता. तर असू द्या म्हणलं तुम्हाला पण आपलं रान दाखवा मस्त असं, काय काय लावलंय काय काय नाही. तूर इकडं पण आली, वाहून आली काय की, बी वाहून आला की इकडं उगून आला. आणि इथं गवात बी तर बघा कसलं भारी आहे. कडनी सारं गवतच आहे, गुरांना गटुडं न्यायचं गं, हिरवगार लय म्हणजे लय भारी. लिंब आहे ह्याच्यात कुठं तरी, तिकडं आहे, लांब आहे वाटतं, तिथून दिसत नाही तिकडं, सावलीला लिंब फुलं ती. तर ज्यावेळेस काढल नाही त्यावेळेस आम्ही आलो तर तुम्हाला नक्की दाखवू. काढाय जरी नाही आम्ही आलो तरी टायली भरू लागायला तरी येतो, टायली काढायला बाहेर. तर असू द्या, बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा, आणि आमची पिकं पण तुम्हाला कशी वाटली.